शन आहे हे अत्यंत अद्भुत एज्युकेशन आहे आणि मला असं वाटतं की आत्मनिर्भर भारत या संकल्पनेतनं सगळ्या स्टार्टअपने घेतलेला इनिशिएटिव्ह आहे त्यामुळे आज चायनावरून जे इम्पोर्ट होऊन जातं आज आज आपण इन मेक में इन इंडिया करतो आहे खूप म्हणजे याला विषयच नाही आहे आणि याच्यासाठी एक संकल्पना आहे की मागच्या शंभर वर्षापासून जय जवान जय किसान अशी संकल्पना आहे याच्यासाठी खूप मोठं पोटेन्शियल डिफेन्समध्ये पण आहे या सगळ्या सेक्टरसाठी कारण डिफेन्स एक्सपान्शन जे चाललं आहे हे मल्टीलेवलला चाललं आहे त्यामुळं सगळ्यांनी एकत्र येऊन आपली जी कॅपेबिलिटी आहे ही डिफेन्समध्ये पण दाखवण्यात यावी आणि महाराष्ट्र इंडस्ट्री फोरममध्ये इंट्रोड्यूस व्हावं जेणेकरून जी नवी फॅक्टरी येते त्या फॅक्टरीसाठी ही मॉनिटरी करण्यात येतं मराठी उद्योजकांना काय सांगा नवीन उद्योजक सगळ्यात महत्त्वाचा उद्योजक मराठी उद्योजक असे क्लिअर कट डायरेक्शन आहे खूप जसा निबे इंडस्ट्रीने फर्स्ट ब्रह्मोस मिसाईल डेव्हलप केला भारतात पहिला आणि डेव्हलप करून आम्ही तो डिलिव्हर पण केला तर बिझनेस हा कुठलाही असो हा बिझनेस बिझनेस असतो तर मराठी इंडस्ट्रीनी एम एस एम ई स्टार्टअपमध्ये जाऊन हा बिझनेस त्यांनी एन एस सी आणि बी एस सी लिस्टिंगमध्ये गेलं पाहिजे जेणेकरून त्यांना फायनान्शियल वेल्थ चांगले मिळते डिसिप्लिन मिळते प्रत्येक पाच कोटीच्या टनवर जरी असलं तरी लिस्टिंग होते असं काही नाही पण चांगले कन्सल्टंट बघून आणि त्यांच्या बिझनेसला असा फोकस गेला पाहिजे जगामध्ये याचं कन्जम्पशन फक्त भारतात आज रोज एक नवी बिल्डिंग तयार होते त्याच्या घरामध्ये पाच झाडं लावलेली असतात जर प्रॉपर फोकस केला प्रॉपर ग्रुप केला स्ट्रक्चर केलं तर याच्यासारखा बिझनेस प्रॉफिटेबल कुठलाच नाही